माळशिरस तालुक्यातील पिलीव व परिसरात अचानक रात्री अकरा वाजता सुरू झालेल्या पाऊस व वादळी वाऱ्यांमुळे पिलीव व परिसरातील ग्रामस्थांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. हे सर्व होत असताना सुळेवाडी येथे एका व्यक्तीच्या नाव शिवाजी जगन्नाथ करे यांच्या घरावर वीज पडली. यावेळी उपचारासाठी त्यांना पिलीव येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आणले असता यावेळी पिलीव प्राथमिक आरोग्य केंद्राचा भोंगळ कारभार समोर आला. वादळी वाऱ्यामुळे दवाखान्याच्या गेट समोर मोठमोठी झाडे पडलेली आहेत. वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नाहीत. कॉल लावला तर कॉल उचलत नाहीत. दवाखान्यात इन्व्हर्टर लाईटची सोय नाही. अशामध्ये शेवटी दवाखान्यातील फक्त एकच सिस्टर, बदली होऊन गेलेले वैद्यकीय अधिकारी माने देशमुख यांनी दिलेल्या फोन कॉलवर सूचना, विक्रम सुळेंचा पाठपुरावा व शिवराज पुकडे यांचे मार्गदर्शन या सर्वांच्या मदतीने सुळेवाडी येथील व्यक्तीचे प्राण वाचवण्यात यश आले. विनोद लोखंडे यांचा report, Buland police times, Solapur.